राज्य परिवहन महामंडळाच्या ताफ्यातील डिझेल बस गाड्यांचं द्रवरूप नैसर्गिक वायू एल पी जीमध्ये एल एन जीमध्ये रूपांतर केलेल्या पाच बसेस पहिल्या टप्प्यात नाशिक विभागात दाखल झाल्यात. ई शिवाई, शिवनेरी नंतर एल एन जी बसेस प्रवाशांच्या पसंतीस उतरल्या आहेत. या बसेस नाशिक, धुळे, अहिल्यानगर, शनिशिंगणापूर, पाचोरा मार्गावर धावणार आहेत. डिझेलपेक्षा एल एन जीचे दर कमी असल्यानं एस टीच्या संचलनाचा प्रति कमी किलोमीटर दर कमी कमी होणार आहे. एल एन जीच्या एका टाकीमध्ये सातशे ते साडेसातशे किलोमीटरपर्यंत बस धावू शकते. त्यामुळे पर्यावरण संवर्धनाबाबत सोबतच पैशांची सुद्धा बचत होणार आहे. सध्या मुंबई एन एल एन जीचे दर प्रति किलो बहात्तर रुपये आहे, तर नाशिकमध्ये प्रति किलो शहात्तर ते अठ्ठ्याहत्तर रुपये इतका आहे. भविष्यात एस टी महामंडळ स्वमालकीचा एल एन जी पंप उभारणार आहे. एल एन जी गाड्यांचा ताफा वाढविणार असल्याचंही अधिकाऱ्यांनी सांगितलंय. डिझेलऐवजी एल एन जीवर चालणाऱ्या बसेसमुळे इंधनावर लागणारा खर्च अनेक पटींनी कमी होईल. भविष्यात डिझेलऐवजी एल एन जी सारख्या दह बायो इंधनावर ट्रक आणि बस चालवून इंधनाची बचत यासह प्रदूषण कमी होण्यास मदत होणार आहे. टाकी पूर्ण भरलेली असल्यास बस सातशे ते साडेचारशे किलोमीटर धावेल. मुंबईत एल एन जीचा दर बहात्तर रुपये तर नाशिकमध्ये एल एन जीचा दर शहात्तर ते अठ्ठ्याहत्तर रुपये आहे. डिझेल इंजिनला एल एन जीमध्ये रूपांतरित करण्याची किंमत पाच पॉईंट पंधरा लाख रुपये इतकी आहे. पाच हजार बसेसचे लवकरच एल एन जीमध्ये रूपांतर. एस टीच्या मालकीच्या चौदा हजार डिझेल बसपैकी पाच हजार बसेस एल एन जीमध्ये बदलत्या जा बदलल्या जात आहेत. हा प्रकल्प राबवण्यासाठी सरकारकडून नऊशे सत्तर कोटी रुपयांचा निधी मिळणार आहे. डिझेल इंजिनचे एल एन जीमध्ये रूपांतर करण्यासाठी प्रतिवाहन सुमारे पाच पॉईंट पंधरा लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. ब्युरो पर्यावरणपूरक सी एन जी इंधनावर वापर करून वायू प्रदूषण कमी करणे आणि पर्यावरण म्हणून डिझेल इंधनावरील अवलंबित्व कमी करण्याच्या उद्देशानं एस टी महामंडळाने ही महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. पाच पॉईंट पंधरा लाखांचा खर्च अपेक्षित. एस टीच्या ताफ्यातील पाच हजार बसेसचे एल एन जीमध्ये रूपांतर करण्यात येत आहे. हा प्रकल्प राबविण्यासाठी शासनाकडून नऊशे सत्तर कोटींचा निधी मिळणार. एल एन जीमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी प्रति गाडी सुमारे पाच पॉईंट पंधरा लाख इतका खर्च अपेक्षित आहे. वायू प्रदूषण कमी करणे, डिझेल इंधनावरील अवलंबित्व कमी करण्याच्या उद्देशाने एस टी बस या महत्त्वाकांक्षी योजनेला प्रारंभ केला असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. वृत्तसंकलन रफिक सय्यद.